सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. धाराशिव जिल्हा हा तुळजाभवानीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि अर्थातच तुळजाभवानी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणारी ही एक माताच आहे, म्हणजे तुमचंच सर्वांचं रूप आहे. आणि या तुळजाभवानी मंदिराचा जीर्णोद्धार करणाऱ्या सुद्धा या राष्ट्रमाता जिजामाता मासाहेबच होत्या. आणि कौशल्य विकास उद्योजकता नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय मुंबई यांची ही दैदिप्यमान संस्था, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव. हे धाराशिव सुद्धा नाव जे आहे हे धारासूर मर्दिनी या देवीच्या नावावरूनच पडलेलं आहे. तर असा हा ऐतिहासिक जिल्हा आणि बेटी बचाव बेटी पढाओ ही अत्यंत ऐतिहासिक अशी केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची योजना. आपल्या या राज्यामध्ये खूप महान महिला होऊन गेल्या, मुली होऊन गेल्या. त्यापैकी राणी लक्ष्मीबाई असेल, ज्यांना आपण म्हणतो बघा, मेरी झाशी नहीं दूंगी. काय आपल्या पाठीवरती बाळ घेऊन ज्यांनी हा मोठा रणसंग्राम लढला, त्या राणी लक्ष्मीबाई असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र देणाऱ्या आणि छत्रपती संभाजी महाराजांसारखा नातू देणाऱ्या मासाहेब जिजामाता, ज्या आपल्या सर्वांना आदर्श माता आहेत, त्याचबरोबर आपल्या राज्यातून देशाकडं शिक्षणाची गंगा महिलांच्यासाठी आणि मुलींच्यासाठी सुरू करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्यामुळं आज तुम्ही सर्व मुली शिक्षण घेत आहात. एक आदर्श माता असेल तर ती परत एक आदर्श पुत्र किंवा आदर्श पुत्री समाजाला देऊ शकते. त्याच्यासाठीचा हा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी 2014 साली बेटी बचाव बेटी पढाओ हा कार्यक्रम आपल्या राष्ट्राला दिला. अतिशय लोकप्रिय हा कार्यक्रम आहे. मुलींचं संरक्षण, मुलींचं संगोपन, मुलींचं शिक्षण आणि या मुलींच्या माध्यमातूनच देशाची प्रगती होऊ शकते. आपल्या देशाला जर पुढे न्यायचं असेल तर मुलींची संख्या आपल्या देशात 50% आहे. मुली आणि महिलांची संख्या या 50%च्या व्यतिरिक्त आपल्याला देशाला पुढे जाता येऊ शकणार नाही. मोदीजींनी आपल्याला अनेक योजना दिल्या. कौशल्य भारत जर बनवायचा असेल तर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये मुलींचा सहभाग वाढला पाहिजे आणि मुलींचा सहभाग जर वाढला तर मुलीतूनच काही उद्योजिका निर्माण होतील, उद्याच्याला इंडस्ट्रियलिस्ट होतील, आपल्या राष्ट्राला पुढे नेतील. 50% हा जो मुलींचा वाटा आहे हा अजूनही औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या दृष्टीने तसा कमी आहे. तर सर्व मुलींना सुद्धा विनंती आहे की पुढच्या वर्षी एका मुलीने कमीत कमी 4 तरी मुली औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला आणल्या पाहिजेत आणि कौशल्य प्रशिक्षण घेतलं पाहिजे. 10वी नंतरचं जे प्रशिक्षण आहे मुलींसाठी तर जागा जवळपास आमच्याकडं रिक्तच असतात बऱ्याचशा. मुलींचं शिक्षणातलं प्रमाण वाढलं पाहिजे. प्रधानमंत्री मोदीजींनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सुकन्या नावाची योजना आणलेली आहे. पहा, मुलीचा जन्म झाल्यापासून योजना सुरू होते आणि अगदी त्या म्हणजे वयाच्या शेवटच्या क्षणापर्यंत शासनाच्या योजना मुलींसाठी आहेत. मध्यंतरी माझं एक मोठं ऑपरेशन झालं, त्यावेळेला मला जर कुणी वाचवलं असेल तर मला 2 व्यक्तींनी वाचवलं. एक म्हणजे माझी आई आणि दुसरं म्हणजे माझी बायको. मला सुद्धा वाटलं होतं की आपल्या आयुष्याचा धागा आता कुठंतरी सुटतो काय की, मोडतो काय की, पण पहिला धीर मला जो दिला तो माझ्या पत्नीने दिला. ऑपरेशन थिएटरमध्ये जाताना 55 टाक्याचं ऑपरेशन आणि 2 दिवस मी कोमामध्ये होतो. त्यावेळेला जर माझ्या पाठीशी दुर्गा माता बनून, आई तुळजाभवानी बनून, धारासूर मर्दिनी बनून जर कोण उभा असेल तर ती म्हणजे माझी पत्नी आणि माझी आई. त्यामुळं उद्या तुम्हीही कुणाची तरी पत्नी होणार आहात, तुम्हीही कुणाची तरी आई होणार आहात. आपलं जे कुटुंब असतं हे कुटुंबाची प्रमुख सुद्धा आता महिलाच केलेली आहे. मुलींनाच आता कुटुंब प्रमुख करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. रेशन कार्डवर पहिलं पुरुषाचं नाव येत होतं, पण आता कुटुंब प्रमुख म्हणून महिलेचं नाव येणार आहे. यायला सुरुवात झालेली आहे. आपले पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांच्या दारावरच्या पाट्या जाऊन वाचा. वडिलाच्या नावासोबत आता त्यांनी आईचं नाव जोडलेलं आहे. माझं सुद्धा नाव पूर्वीचं होतं किरण प्रकाश झरकर, पण आताचं माझं नाव काय आहे? किरण प्रकाश शैला झरकर. म्हणजे आईच्या नावाला आणि महिलेच्या नावाला एवढा फार मोठा दर्जा आपल्या या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिला. आपण खरं टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायला पाहिजे की मुलींच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणारा हा देशाचा पंतप्रधान वेगवेगळ्या मुलींसाठीच्या ज्या योजना आणलेल्या आहेत, आपल्या राज्याचे कौशल्य विकास, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रसाद लोढा साहेब यांनी सुद्धा मुलींसाठी खूप मोठ्या योजना आणलेल्या आहेत. आत्ताच नवीन अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने स्टार्टअपसाठी योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेतून मुलींनी उद्योजिका होण्यासाठी शासनाकडून त्यांना अर्थसहाय्य दिलं जाईल. आपल्या राज्यामध्ये अनेक मोठ्या महिला होऊन गेल्या, त्यापैकी अहिल्याबाई होळकरांचं नाव आपल्याला प्रामुख्याने घ्यावंच लागेल. जेव्हाही मी काशीला गेलो, सोमनाथला गेलो, बद्रीनाथला गेलो, केदारनाथला गेलो, वेगवेगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार हा अहिल्यादेवींनी केलेला आहे. त्यांच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक संस्था असतील, नगररचना असतील किंवा मंदिराचा जीर्णोद्धार असेल, हा अहिल्यादेवी होळकरांनी केलेला आहे. आजच्या काळामध्ये सुद्धा आत्ता काही दिवसापूर्वी आपण लता मंगेशकरांना सुद्धा भारतरत्न दिलाय बघा. अगदी म्हणजे जिजामातेपासून ते आता सध्याच्या ज्या भारतरत्न झाल्यात त्या लता मंगेशकरांपर्यंत असा हा महिलांचा महाराष्ट्र राज्याचा एक दैदिप्यमान असा उंचावत जाणारा आलेख आहे. आणि तुमच्या सर्व या महिला शक्तीला आमच्या कौशल्य विकास विभागाकडून शतशः नमन आहे की जर तुम्ही पुढं आलात तर देश पुढे येईल आणि देश पुढं आला तर आपला विकास होईल. त्यासाठी मुलींनी अतिशय महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली पाहिजे. ती म्हणजे काय आहे पहा, तर दिव्यानं दिवा लागतो. एक दिवा जर आपल्याला लावायचा असेल तर पहिल्यांदाच काडी वाढावी लागते, पुन्हा काडी वाढायची गरज नसते. एक दिवा जर प्रज्वलित झाला तर त्या दिव्यानं आपल्याला शेकडो आणि लाखो दिवे प्रज्वलित करता येतात. एक मुलगी जर ITIला आली, मला चांगलं आठवतंय की वायरमनला आमच्याकडे ITIला मुली येत नव्हत्या. 2009ला एक मुलगी आली होती, 10वी फेल झालेली. 10वी फेल झालेली मुलगी ITIला आली, तिचे वडील आले आणि मग तिच्या वडिलांना अर्धा एक तास काउन्सिलिंग केलं आणि काउन्सिलिंग केल्यानंतर ते तयार झाले. आज ती मुलगी परमनंट आहे MSCB मध्ये. धाराशिव जिल्ह्यातली ती पहिली वायरमनची मुलगी होती. तिनं जो दिवा लावला होता, आज वायरमन इलेक्ट्रिशियनला सुद्धा मुलींना सुद्धा प्रवेश मिळायला आमच्याकडं 80% मेरिट आहे. तरी सुद्धा मला असं वाटतंय की अजून मुलींची संख्या वाढली पाहिजे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये मुलींची महाराष्ट्रातली संख्या तुलनेनं कमी आहे, ती वाढवायचं काम आता तुमच्या हातात आहे. एकच्या आता 100 झाल्यात, 100च्या 500 करायची जबाबदारी ही मी आता तुमच्याकडे देतो. सर्व मुलींना विनंती करतो की एका मुलीनं कमीत कमी 4 तरी मुलींना काउन्सिलिंग करायचं आहे ITI बद्दल, कौशल्य प्रशिक्षणाबद्दल. आजच्या पिढीमध्ये पहा, एकाच्या पगारात भागत नाही.
आणि ज्याचं डबल इंजिन आहे, मोदीजी सुद्धा म्हणतात डबल इंजिनचं सरकार द्या, तसं आपल्या घरात सुद्धा आपण डबल इंजिनचं सरकार दिलं पाहिजे. आणि मुलींचं व्यसनाधीनतेचं प्रमाण सुद्धा खूप कमी असतं. जर 100 पुरुष असतील तर त्यातले 50% पुरुष हे व्यसनाधीन असतात, म्हणजे काही ना काहीतरी छोटं मोठं व्यसन करत असतात. पण 100 जर मुली असतील तर त्यातल्या 99 मुली ह्या निर्व्यसनी असतात, त्यांना कुठलंही व्यसन नसतं. मुलींमध्ये अतिशय चांगले गुण असतात, तो म्हणजे बचतीचा गुण असतो. वडिलांनी जर 100 रुपये दिले तर महिन्याच्या शेवटला 100 पैकी मला वाटतं 90 तरी शिल्लक राहत असतील. काय, त्यामुळं हा बचतीचा गुण असेल, कष्ट करण्याची तयारी असेल, निर्व्यसनी राहण्याची तयारी असेल, संस्कार जर तुम्हाला पुढच्या पिढीला द्यायचे असतील तर सर्व महिलांची आणि मुलींची त्यामध्ये भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आणि आज हा 10 वर्षाचा कालखंड, या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय या विभागाला कौशल्य विकासाचं नाव दिलं आणि कौशल्य विकासाची वाटचाल आता जोरात चालू आहे. त्यामुळे मी आपल्या देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री यांना धन्यवाद देतो की बेटी बचाव बेटी पढाओ हा असा एक, म्हणजे आम्हाला सुद्धा सुरुवातीला 2014ला वाटलं होतं की हे कागदावरचं कागदावरच राहतं काय, पण आता यावर्षी अगदी वेल्डरला सुद्धा मॅडम आल्यात, RACला सुद्धा मॅडम आल्यात, इलेक्ट्रिशियनला सुद्धा मॅडम आल्यात. काय अनेक व्यवसायामध्ये नोकरीची जी पदं भरली गेली आहेत त्यामध्ये आम्ही कधीच असं बघितलं नव्हतं की वेल्डरला एक महिला शिक्षिका येतील, RACला एक महिला शिक्षिका येतील. खरंच ह्यांचं कौतुक आहे की त्या मुलांच्या जनरल कॉम्पिटिशनमध्ये मुलांना बीट करून, म्हणजे थोडक्यात मराठीमध्ये मी बी आता खेड्यातला असल्यामुळं मुलांना हरवून त्या इथं आलेल्या आहेत. काय मुलांच्या कॉम्पिटिशनमध्ये स्वतःला त्यांनी पुढे ठेवलेलं आहे, त्यांच्यापेक्षा जास्त मार्क मिळवलेले आहेत. म्हणजेच मुलं मुलींपेक्षा, मुली या मुलांपेक्षा कुठंच कमी नाहीत. आणि उद्या तुम्ही सुद्धा ITIमध्ये शिल्पनिदेशिका म्हणून येऊ शकता. काय शेवटी तुम्हाला एवढंच सांगतो की मैं ITI का दीप हूँ, मुझे घर घर जाना है, घर घर उजियाला लाना है. प्रत्येक मुलीने आज हा संकल्प घ्यायचा आहे स्वतःच्या मनामध्ये की आपण कमीत कमी पुढच्या वर्षी 4 मुली आपल्या आजूबाजूच्या, आपली बहीण असेल, आपली मैत्रीण असेल, जिला काहीच काम नाही आहे, जिला दहावीला कमी मार्क आहेत, अशी कितीही कमी मार्काची मुलगी आमच्याकडे आणून द्या, आम्ही तिला 100% नोकरी देऊ, हे तुम्हाला शेवटची हमी देतो. सर्व मुलींचं सुयश चिंतितो आणि मुली आमच्या या आव्हानाला प्रतिसाद देतील अशी आशा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.